नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्व दर्शक श्रोत्यांचे यशवंत उवाच ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. मोहोळ गावात एका स्वच्छ सत्कर्मी ब्राह्मणाच्या एकुलत्या एक स्वरूपवान मुलास श्री स्वामी समर्थांनी कसे जीवदान दिले यासंबंधीची लीला आज आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत, ऐकणार आहोत. तरी आपण सर्व दर्शक श्रोत्यांनी आजचा भाग संपूर्णपणे ऐका, संपूर्णपणे बघा व आपणास आजची लीला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा ही नम्र विनंती करते.
त्या काळी मोहोळ गावी एक ब्राह्मण त्याच्या 18 वर्षाच्या मुलासह आणि पत्नीसह राहत होता. एके दिवशी काही कारणाने तो मुलगा अतिशय आजारी पडला. 18 वर्षाचा तो मुलगा मरणासन्न अवस्थेमध्ये आला. त्यावेळेला त्याच्यावर तो बरा व्हावा यासाठी तेव्हा उपलब्ध असलेले सर्व उपाय केले. अनेक तज्ञ वैद्यांना दाखवले, ज्योतिषांकडे पाहिले, गंडेदोरे सर्व प्रकार केले. त्यावेळेला तो ब्राह्मण अतिशय हतबल झाला. ब्राह्मण पत्नी हतबल झाले असताना त्यांनी त्यांच्या त्या तरुण मुलाच्या बाबत जवळजवळ आशा सोडलेली होती. मोहोळ गावातील एका अनामिक सद्गृहस्थाने त्या दुःखी माता पित्याला सांगितले की आपल्या मोहोळ गावी एक संन्यासी अधूनमधून येत असतो, कदाचित तो तुमच्या मरणासन्न अवस्थेत असलेल्या मुलाला वाचवू शकेल. तेवढ्यात तो ब्राह्मण सर्वत्र त्या संन्यासाचा शोध घेऊ लागतो. चौफेर शोध घेऊनही संन्यासी भेटत नाही. त्यावेळेला संन्यासाचा शोध घेता घेता एका सौभाग्यवती स्त्रीशी त्यांची गाठभेट होते. सौभाग्यवती स्त्रीला ते विचारतात की बाई, आमचा मुलगा अतिशय मरणासन्न अवस्थेमध्ये आहे, तरी त्या संन्यासी बाबाला आम्ही शोधतो आहोत, तुम्ही सांगू शकाल का? त्यावेळेला ती बाई म्हणते, चला मी तुम्हाला त्या संन्यासाचा मार्ग दाखवते.
आणि मग त्याच वेळेला त्याला हायसे वाटते, परंतु मरणासन्न अवस्थेत असलेल्या आपल्या पुत्राला सोडून कसे जावे असे त्याची द्विधा अवस्था झालेली असते. तरीही छातीवर दगड ठेवून अतिशय जड अंतःकरणाने त्या सौभाग्यवती स्त्रीबरोबर त्या संन्याशाच्या शोधार्थ तो जायला तयार होतो. दुःखित असलेला तो ब्राह्मण मोठ्या आशेनं त्या सौभाग्यवती स्त्रीबरोबर गुहेजवळ येतात. गुहेच्या मुखाशी भली मोठी वक्रतुंड अशी शिळा असते. ती शिळा दूर करण्याचा प्रयत्न तो ब्राह्मण करीत असतो, परंतु त्याच्याच्याने ती शिळा दूर होत नाही. तेव्हा तो स्वामींना प्रार्थना करतो की स्वामी राया, आम्ही आपल्या दर्शन भेटीसाठी आलेलो आहोत, परंतु गुहेच्या मुखाशी असलेली ही वक्रतुंड शिळा आमच्याच्याने काही दूर होत नाही. अशी कळकळीची प्रार्थना केल्यानंतर थोड्याच वेळात स्वामी गुहेच्या मुखाशी येतात आणि आपल्या हाताने सहजपणे ती वक्रतुंड शिळा दूर करतात. बाहेर आल्या आल्या त्यांच्यावर कृपेचा नेत्रकटाक्ष टाकून सर्व साक्षी श्री स्वामी त्यांना सांगतात की आता तुम्ही ताबडतोब घरी जा, तुमच्या मुलाला घोड्यावर बसून समुद्रतीरी पाठवा आणि तुम्ही मात्र घरी जा. असा त्यांचा संवाद सुरू असतानाच स्वामी तेथून गुहेत जातात. त्यावेळेला ती स्त्री मात्र त्यांना सांगते, चला तुमचे काम झालेले आहे, तर तुम्ही घरी जावे. त्यानुसार ते घरी परततात. मोठ्या आशेने जेव्हा ते घरी येतात त्यावेळेला त्यांना मात्र त्यांचा पुत्र हा ठाकठीक झालेला दिसतो. त्याची मरणासन्न अवस्था पूर्णतः लुप्त झालेली असते. तेव्हा त्यांना श्री स्वामींच्या दैवी सामर्थ्याची कल्पना येते आणि ते पुन्हा पुन्हा श्री स्वामींच्या पुढे नतमस्तक होतात. श्री स्वामी समर्थ की जय अशा तऱ्हेची मनोमन ते भावना व्यक्त करतात आणि तेथूनच श्री स्वामी समर्थांना ते दंडवत घालतात.
मरणासन्न अवस्थेत असलेल्या त्या ब्राह्मण मुलाचा प्रफुल्लित चेहरा बघून सर्वांनाच श्रींच्या ईश्वरीय सामर्थ्याची रोकडी प्रचिती आली. ते आज आपण आजच्या लीला भागामध्ये बघितले. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.